शालिनी मॅडम.
काय झालं तुला सकाळ सकाळी आवाज रडायला?
मॅडम, मला गावाहून फोन आला होता. माझी आई, माझी आई, माझी आई गेली हो. माझ्या ओळखीची एक बाई आहे, लीला आहे त्यांचं नाव. ते खूप छान सांभाळायला अर्जुनला. मी बोलली आहे त्यांच्याशी, ते येणार इथे आणि ते तयार पण झाले आहेत काम करण्यासाठी. खूप छान काम करतील त्या. सॉरी, मी तुम्हाला विचारलं नाही, पण पण त्या तयार आहेत साहेब यायला. वयाने जरा मोठे आहेत, पण अर्जुनला अगदी त्याच्या आजीसारखं सांभाळतील. ते गावी तिची सोय बघावी लागेल मला. कदाचित कदाचित मला इथे यायला कधीच जमणार नाही.
काय परत येणार नाही? मग आमच्या अर्जुनचं काय? नवीन बाई मिळूपर्यंत तिच्याकडे रुळायला वेळ लागेल ना.
त्याची सोय.
तेवढ्यात मावशी बोलली, त्यांच्या बोलली, तुम्ही लगेच डायरेक्ट येऊ नका, ती गणेश येईल तुमच्याकडे. ऍक्शन. काय परत नाही येणार? मग आमच्या अर्जुनचं काय? नवीन बाई मिळूपर्यंत तो रुळायला वेळ लागेल ना. तनिषा बोलली, मावशी थांबा, मी आहे ना काळजी घ्यायला, तुम्ही नका टेन्शन घेऊ. मॅडम टेन्शन तुम्हाला, ही सांभाळणारे बाळाला जर लीला नाही आली तर?
त्याचं काहीच टेन्शन घेऊ नका तुम्ही साहेब.
नाही नाही, आता काहीच नाही डायलॉग. आता नाही आहे ती तनिषा येईल. Madam tension.
Arjun, ये. अरे वा.
तेवढ्या सुनील बोला, तनिषा काय करतेस तू? तू करणार आहेस काय? तुझं कॉलेज बिलेज सगळं राहिले, बाळाला सांभाळायचं काम आया चालतंय, त्यासाठी आया शिकवावी लागेल.
सुजित अरे.
सरपोतदार बोलले, तू बरोबर बोलतोयस. ते इकडे रेकॉर्ड काय इकडे रेकॉर्ड. हा. सुचिता ऍक्शन.
सुजित अरे.
सरपोतदार बोलले, सुजित तू बरोबर बोलतोयस, तेच करायचं, दुसरी आया शोधावीच लागेल.
त्याचं तुम्ही टेन्शनच घेऊ नका साहेब. माझ्या ओळखीच्या एक बाई आहे, ते सुद्धा आया म्हणून काम करतात. त्यांचं नाव लीला आहे. ते अर्जुनचा खूप चांगला सांभाळ करतील.
हा, तुमच्या डायलॉग नंतर थोडं त्यांच्या मागे ना.
हा.
सुजित अरे.
सरपोतदार बोलले, थोडं मागे, तू बरोबर बोलतोय सुजित, दुसरी आया शोधावीच लागेल. थोडंसं आगे झालीस. बोला मॅडम.
त्याचं तर काही टेन्शन घेऊच नका साहेब तुम्ही. माझ्या ओळखीच्या एक बाई आहे, त्यांचं नाव लीला आहे. त्या अर्जुनचा खूप चांगला सांभाळ करतील. हा, वयाने जरा मोठे आहे, पण अर्जुनची चांगली काळजी.
व्यवस्थित.
वयाने मोठ्या.
वयाने मोठे आहेत.
हा, वयाने जरा मोठे आहेत, पण अर्जुनची चांगली काळजी घेतील. पण तुम्हाला विचारल्याशिवाय मी हे सगळं केलंय साहेब, माझी चूक झाली. पण त्या हे काम करण्यासाठी तयार आहेत.
त्या अर्जुनला आजीवानी सांभाळतील.
त्या अर्जुनला अगदी आजीसारखं सांभाळतील.
Okay, next. लीलाबाईंना लय वर्षाचा अनुभव आहे पोरं सांभाळायचा. लीलाबाईंनी ज्या ज्या पोरांना वाढवले ना.
त्यावर काम करतात त्या. आतापर्यंत तर यायला हव्या होत्या. मी त्यांना ह्या कामाविषयी बोलले होते. अजून कशा आल्या नाहीत त्या?
बघा, मनीकडे लुक केला तुमचा, मनी तिथं आहे. जास्त तारीफ होतीये. कंटिन्यू तुम्हाला आठवलं आई.
आई, माझी आई. मॅडम, मॅडम, मला जाऊ द्या ना.
लीलाताई कधी पण येतील, पण प्लीज मला जाऊ दे ना, गावी माझी वाट बघत असतील.
लीला ते येतीलच एवढ्यात. गावी माझी वाट बघत असतील. मॅडम, प्लीज मला जाऊ द्या ना.
ह्याच्यात तुम्हाला बोललं पाहिजे, लीलाताई बरोबर वेळेवर आलात तर बाळ खालीच पडलं असतं. हा, मागे नका जाऊ, तुमच्या मागे नका जाऊ. आता या बाळ कुठे आहे? इथे आहे ना. हा, इथे येऊन बोला.
बरं झालं लीलाताई आल्यात, नाही तर बाळ पडलंच असतं.
त्यांना बोला डायरेक्ट, लीलाताई तुम्ही वेळेवर आलात.
हा, लीलाताई तुम्ही अगदी वेळेवर आलात, नाही तर बाळ पडलं असतं.
नाहीतर बाळ पडलं असतं. या सगळ्यांना द्या.
धन्यवाद साहेब, मी येऊ?
पुढे बाळाला घ्या, बाळाला
बाळाला घ्या.
अच्छा,
एकदा बाळाला घेऊ का?
हा.
एकदा बाळाला घेऊ का?
हो. अर्जुन.
येते हं बाळा मी. आता तुझ्यासाठी एक आजी येणार आहे सांभाळायला. त्या तुझी खूप छान काळजी घेतील हं. मी येते हं.
ये अर्जुन. अरे वा, मस्त खेळी खेळी करायची आता माझ्या बरोबर. चल.
अजून टायमिंग नाही होत.
मध्ये गॅप जातो, मध्ये गॅप जातो.
हा, तुम्ही काउंट घ्या ना. चल, मी टाइम काउंट देतो.
चला.
हा, ऍक्शन.
चल.
नाही नाही, वन मोर घेण्यापासून. Rolling and action.
ये अर्जुन बाळा, ये. आता मस्त मस्त खेळी खेळी करूया. हा, चला.
1 2 3. यावरती.
अगदी वेळेवर आला लीलाबाई, नाही तर बाळ पडलं असतं.
सॉरी, माझा तोल गेला. खरंच thank you, तुम्ही आलात म्हणून आता अर्जुन पडता पडता वाचलाय.
आज या लीलाबाई.
बाळ रडतात ते अजून. बोल.
काय झालं पोरा? हा हो, मीच लीलाबाई, मी तुझी काळजी घ्यायला आली ना. हाव, मीच लीलाबाई. आता तू अजिबात टेन्शन घ्यायचं नाही हा. ही लीलाबाई तुला रडू देणार नाही, तुला काय बी होऊ देणार नाही. चालेल ना तुला?
नाही, तुझ्या आईसारखी काळजी घेणार.
हा हा, रेडी.
काय सांग, लाईन सांग पटकन.
Ready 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 song.
तुझी आईच आहे.
त्याच्या आधीची लाईन सांग, थांब.
Ready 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 ready.
आता मी आले आहे तुझ्याकडे.
ऍक्शन.
आता ही लीलाबाई आली आहे ना, ती तुझी काळजी घेईन, तुला तुझ्या आईवानीच प्रेम करन.
सगळ्यांचा लुक.
सगळे उभे. सुजित बोलला तिकडं.
नाही, थांब.
हा, म्हणजे माझ्या कामच तेच आहे ना. आहे आहो ना मी.
हा, आता हे जे आहे ना, आई आणि प्रेम यांचं ट्युशन चालू आहे ना.
हो.
हे
होय होय.
Roll and action.
म्हणजे माझ्या काम तेच आहे ना. आया हो ना मी. बाळाची काळजी घ्यायचं माझ्या कामच आहे. हाव की नाही बाळा? हा, काय नाव आहे तुया? हा, कसा शांत झाला तू? हा.
मी तुझी काळजी घेणार ना, चालेल ना तुला? चालेल ना?
आता
होय की नाही? मायापासून घे. ऍक्शन.
होय की नाही बाळा? आता मीच तुझी काळजी घेईन, चालल ना तुले? तुम्हाला बी चालल ना?
पुढचा क्यू. सुजित काय म्हणतो?